राम राम मित्रांनो, आलो शेतामध्ये, लवकर चालतो. अं, साडेसहाला शेतामध्ये आलतो. पाणी ते लावलं होतं कालच, खात टाकून घेतला. इकडं पाण्याच्या मागं माग खात टाकला होता इकडं. म्हणलं सकाळी गारवीचं टाकणं पण होणार नाही म्हणून अं, लवकर काल दिवस मला तर खात टाकून घेतला होता. काकऱ्या ते लावून गेलतो. आल्यात लांबवर भिजत, मध्ये एक दंड आहे, त्या दंडापर्यंत आल्यात भिजत. एक काकरी फुटली होती सहाला सकाळी, सहा ते दोन लाईट आहे. अजून पाच सात काकऱ्या राहतात भिजायच्या. आता जायचं दारा ती काढून यायचं, पुन्हा त्याला बघायचं कुठवर अं, आल्या ती. एवढं म्हणजे येतात पा कडाला काकऱ्या. एक आली इथवर, एक काकरी आली हितवर आली काकरी एक. चार का सहा काकऱ्यात लावलेलं आहे पाणी. एवढं भिजून जायचं, पुन्हा दुसरीकडे लावायचं पाणी आणि धारा ते काढायचं जाऊन. समजा दैवार झालंय गावावर, लय गार पण लागायला लागले. मफरेल जर्किंग ते घालून आलतो. म्हणलं दाराच टाईम होस तर म- पाण्या काकऱ्या पण काढायला गेल्या असतील. अजून काय आलं नाहीत काढायला, निमित्त आल्यात काकऱ्या. एवढ्या काकऱ्या भिजवायच्या आणि जायचं धारा ती काढून यायचं. तर धाराचा टाईम होतं, ऊन पडलं म्हणजे अं, गाई धारा काढू देत नसता, धारा काढू देणं झालं तर लय गार पण लागायला लागले बा. गावावर कसलं समजा दैवारच पडलेलं आहे. खाली एरिया पण टाकून घेतला. इकडं भिजवीत भिजवीत मा पा काकऱ्या बुजल्या की लगेच मागे एरिया टाकून देत होतो. इकडं म्हणलं सकाळी टाकणं होणार नाही म्हणून कोरडे तिला टाकून पाणी रात्री काल दिवस मला तर लावून गेलतो. आल्यात भिजत आता, एवढ्या भिजल्या की धारा काढून येतो. काकऱ्या थोड्या राहिल्यात भिजायच्या, हे बुजायच्या आणि पलीकडे दोन काकऱ्या वाढवायच्या आणि जायचं धाराला. उशीर पण व्हायला लागलाय, पावणे आठ वाजलेत आणि गार लागायल्यामुळं पण लवकर धारा काढू देत नाही. दररोज आठ साडेसातला धारा काढतो, आज अर्धा तास उशीर झाला जायला. परी वळणात पाणी जाते म्हणलं एवढं बु काकऱ्या दोन अं, बुजून जावं. सहा काकऱ्यात पाणी लावलेलं आहे, दोनच आले क कडीला, थोड्या थोड्या राहिल्या आता, तेवढ्या भिजल्या की जायचं. बघा गावावर समजा दैवार पडलेलं आहे, गार लागायला लागले. आता न ऊन पण लागायला लागलं थोडं थोडं. थोडं काकऱ्या बुजतो ना जातो धारा ती काढून येतो. न राय राव दिले की मग वळणात पाणी जाते समजा. इकडल्या काकऱ्या लांब आहेत पलीकड, ही दोनच बुजायच्या, पलीकडे दोन फोडायच्या, मोहरी दोन फोडायच्या आणि जायचं पुन्हा वापस या- लगेच धारा काढून वापस यायचं. तेवढा जातात कडीला, पुन्हा दुसऱ्या राहिल्याला फोडायच्या आणि आंघोळ ती करून यायचं.
झालं भिजायची. या दोन काकऱ्या राहिल्या होत्या, इकडे काकरी राहिली होती, त्यात पाणी लावलं. बारा वाजले, साडेआठला गेलो धारा ती काढून लगेच नऊ वाजता शेतामध्ये आलो आंघोळ करून. ती भिजली काकरी पण आता पलीकडली एक काकरी राहिली, ती काकरी भिजली की बंद करायची मोटर. काल इळभर चालू होती मोटर, दोन वाज सहा ते दोन चालू होती. आता सहाला आली, सहाला लाईट आलती. सहा वाजल्यापासून बारा वाजता गेले भिजायचं. आल्या काकऱ्या कडीला, ही पण टाकायची मोटर ती बंद करून आता. बघ काकऱ्या समजा कडीला आल्या आता, कडीला आल्यात काकऱ्या ही. वळणात जायला पाणी, आता मोटर ती बंद करतो. कडाची पण भिजली काकरी, करायची मोटर ती बंद. आता याला पहिल्या आठवड्यात दिवसाच्या आठवड्यातच पाणी द्यायचं. दुसरा आठवडा दोन ते दहा लाईट येते, पुन्हा दहा ते सहा. रात्रीच्या ह्या आठवड्यात काय भिजवायचं नाही, दिवसाच्या आठवड्यातच भिजून भिजवून घ्यायचं. सोमवारीच जातो आता मोटर बंद करतो. समजा पावटा वापला, त्याला पाणी दे भिजवलं की पावटा समजा वरी आला. खपली धरून बसलो होतं पिंकलरनं, पहिल्यांदा टोकन करून पिंकलरनं भिजविलं तर रान निबर झालं होतं, त्याच्यामुळं खपल्या बसल्या होत्या समजा वरी माती वरी ना झालता, माती समजा त्या मोडावर बसली होती. बघा चल काकऱ्या दिसायला लागल्या समजा. आलो तिकडून आता जायला मोटर ती बंद करायला. पाईप इथंच टाकला आहे ती गुंडाळी पाईप, ह्या पाईपानं भिजविल तर बघा कसा मस्त काकऱ्या दिसायला. फवारणी झाली, खात झाला, पाणी झालं. पहिलं पिंगलरनं दिलं तर आता पुन्हा दंडाने दिलंय पाणी. सरीचा पेरलेला आहे पावटा, मस्त आला पावटा. कसा आहे पावटा कमेंट करून सांगा. दिवस मावळा, सकाळी तूर ती काढायला गेलतो, चार साडेचारपर्यंत तूर काढली माळावर, जनावर ती घेऊन गेलतो. काय एवढं खायला पण राहिलं नाही माळावर, म्हणलं खोडक्यावरून थोडं खोडक्यावर थोडं चारावे. तिकडून शेतातून आले की इकडं खोडक्याच्या ढिगावर आले तर खोडक्या ती खायला लागलेत. खिलडी ते खायली, तांबडी गाय, राणी, म्हैस ती समजा खोडक खायली. बैलाला पण खोडक्या टाकल्या. आता येताना पाणी ती पेले. आता साडेपाच वाजले तर दिवस पण थोडा राहिला आता. ए टांग पिला रे, ए थांब.
आराम पण होते आता खोडक्या खाऊन. उद्या दिवस तूर जाती काढायची, पुन्हा काढून गोळा, म्हणजे तीन दिवस जातात काढून गोळा करायला. ती समजा मस्तच खायला लागलेत खोडक्या. धारा ती काढायचा, धाराचा पण टाईम होतोय. अजून दहा पंधरा मिनिट चारतो आणि पाणी पाजून बांधतो. पुन्हा पेंट ती काढून त्यांनी पेंट ती काढून धारा ती काढतो. मस्त खायलेत खोडक्या समजा. की बा इकडं ढिगावर आली लगेच हाकरलं की त्यांनी खाल्लेलं खोडक्याचा. मस्त खायलेत खोडक्या. बरं तिकडे माळावर पण समजा गवत वाळून गेले, हिरवं काय राहिलं नाही. मस्त चरायला लागलेत. काय काय खिलरी या ढिगावर खायला लागली. आता इथं बांधून टाकलेलं ती खायला ती खोडक्या खायला लागली. म्हैस ती त्या टेलरनं शेतातून आणून उलतेल्या, त्याच्यावर म्हैस राणी ती कवार कारवड ती खायली. तांबडी गाय ती तिकडे चरायला लागली.